कर नंबर टू कर.
Nudu.
कर, लिही ते, लिही लवकर. पेन्सिल नीट पकड, पेन्सिल नीट पकड. लिही तिथे नंबर टू. लिही लवकर. लिहिलं का? झालं का? झालं लिहून?
No.
दाखव, कुठे लिहिलं दाखव. कुठे नंबर टू? कुठे लिहिलं का? लिही लवकर, इथे लिही, इथे नंबर टू लिही.
Number two.
लिही लवकर, लिही लवकर. लिहिलं का? इकडे बघ, लिही लवकर. झालं का लिहून? झालं का लिहून? लिही लवकर, अभ्यास कर. अभ्यास करायला सांगितलं, असा का बसतो तू? लिही लवकर, इथे लिही, लिही नंबर टू लिही. झालं का? फटकवू का? फटकवू? हा, फटकवू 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 का?
Go.
हम्म? ते बरं नको बोलताय तरी तुला. लिही लवकर इथे. बस एवढंच ब बसायचं. लिही लवकर, टू नंबर काढ. झालं का नंबर टू? नंबर टू काढ. टीचरला पाठवते थांब मी. तू काय करतो ना ते टीचरला पाठवते. चल लवकर लवकर टू काढ. फक्त बसायचं. काढ ना नंबर टू.
अय, नंबर टू काढ. गाणं म्हणून दाखव मला, गाणं म्हणून दाखव. हा, गाणं म्हणून दाखव. कोणतं गाणं येतं तुला? बोल, आप्पाचा विषय लय हार्ड आहे, बोल. हां, जोरात बोल. हां हां हा, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव ना, नाचून दाखव, नाचू, नाच. बरं, नाचता येतं. मग तू का नाही काढता येते तुला?
मम्मी तू.
हा, काढ ना, तू काढ ना मग.
मम्मी तू तिकडे या.
अरे पण तू काढ ना, तू तू तिकडे असू दे ना. हम्म.
मम्मी.